जय मल्हार मित्रांनो, हे बघा जानूश्रीचं डोक्याचं मॉलिश करायचं आहे सध्याला. जानूचं चालू आहे बरं का, त्यांचे पप्पा मॉलिश करत आहेत डोक्याचे, कारण तिला म्हणजे तिनं आजारी आहे ना, तिला ताप जुलाब वगैरे लागलं आहे, ताप आले तिला जानूला, त्यामुळे तिला ना डोक्यामध्ये तेल घालून थोडं डोक्याचं मॉलिश केलं ना थोडं ताप उतरतं, म्हणजे ताप कमी होतं. हे ना देसी उपयोग आहे बरं का, म्हणून चालू आहे जानूचं. कारण आम्ही डोळ्यानं बघितलं, आम्ही ना दवाखान्याला तिला दाखवलं होतं, औषध गोळे घातले तरी पण तिला ताप जुलाब कंट्रोल होत नव्हतं. काल पण आम्ही असंच तिला मॉलिश केलं, ते त्यांचे पप्पा डोक्यामध्ये तेल घालून डोकं घासणे घस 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 घस, आणि ते केलं. आणि पाठीमधलं नस असतं ना मध्यभागीचं, ते पण घासले ह्यांनी. डोक्याचं मॉलिश करून पाठीमधलं नस पण घासले, तर हिचं आता ताप आणि जुलाब कंट्रोलमध्ये आले बरं का. त्यामुळे आज पण थोडं करत आहे. दवाखान्याला दाखवून कमी होत नसेल तर देसी उपयोग करायचं बरं का. आम्ही तेच करत आहे, 2 दिवस झाले, तर थोडं तिचं तब्येत बरं झालंय, त्यामुळे चालतं, तुम्ही पण करू शकता. लहान लेकरांना वगैरे आजार पडले असेल, म्हणजे ताप जुलाब वगैरे लागला असेल, कंट्रोलमध्ये आलं नसेल तर करायचं आपण घरामध्ये असले देसी उपयोग. होय का नाही? औ होय का नाही? काल तुम्ही असं मॉलिश केल्यावर तिचं तब्येत थोडं सुधारलं ना? हो का? असं पाठीमधलं नस घासायचं बरं का. हो का, आणि घासत आहे तर जानूचं नस तुम्हाला दाखवते तरी पण. हो का, असं मानीमधलं नस असतं ना, असं घासायचं पूर्ण पाठीमाग. दवाखान्याचा उपयोग झाला नाही तर देसी उपयोग. हा, ती पण मस्त पैकी आहे, बसली आहे मॉलिश करून घ्यायला. श्रीला पण करणार आहे ना? हा औ श्रीला पण करणार आहे ना?
हो, कशाला आता?
श्रीला पण करा की, त्याला पण थोडं ताप आलाय ना, तर करा ना, काय होतंय.
20 मिनिट झाले याचं.
असो.
ते मध्यभागी घासा, इथं इथं मध्यभागी डोक्यामध्ये. हा घासा, जोरात घासा, थोडं तेल उतरू दे तिच्या डोक्यामध्ये.
कसं करते डोळे ते?
बघा ती डोळे झापून राहिली, डोळे बारीक केली ना बाबा. सरक रे श्री, साईडला सरक. गप रे श्री, आगाव करतो का काय? हा, कंगवा म्हण त्याला. आणि तिला विंचरत पण आहे बर काही नाही.
आता भांग पाडायचं.
काढा. तुम्ही असं कधी केलं का लहान लेकरांना, म्हणजे ताप वगैरे आलं, जुलाब वगैरे लागलं तर तुम्ही केलं का असं मॉलिश कधी? कमेंट करून नक्की सांगा बरं का.
हो जानो.
पुढचं पुढचं. हा तुझं पण करायचं आहे ना, थोडं दम धर की. कसलं तोंड करताय माकडावानी तोंड.
जानो उठ.
झालं, उठ बाई तुझं.
उठ उठ घे.
हा हा असू देव, तिचं डोळे हे झाले तर.
उठ.
त्याला करा आता श्रीला. बस बाय तू इथं. आता दाद्याचं <laughs> चालू झालं डोक्याचं मॉलिश, <laughs> तेल मॉलिश, तेल मॉलिश, तेल मॉलिश. वा, दुकान खोलायचं का आता तेल मॉलिशचं डोक्याचं? <laughs> तो तर कसं करतोय बघा, डोळे पूर्ण डोळे झापालाय त्यानं. <laughs> बघा मित्रांनो, श्री ना डोळे झापत आहे, थंड लागतं ना डोक्यामध्ये, पूर्ण डोळे झापत आहे यो <laughs> श्री. गप्पा बास की, ते हात वगैरे कशाला करतात तसलं माकडावानी घाणेरडे सवय. गजा तुम्ही असं का हलत आहे रोबोट हल्ल्यासारखं? <laughs> बघा कसं हलताय ना. ए गपरे, कसला आवाज काढत आहे? हा, मारा तसं मारा, छान वाटतं डोक्याला. हे ना शांत बसत नाही श्री, लय आगाऊपणा करतो.
खाली कर.
छोटा म्हणून तुला.
करा लवकर लवकर करा.
म्हणजे काय?
घासा, डोक्यामध्ये उतरू दे तेल. आणि असं मॉलिश केलं ना लेकरं लई शांत झोपतात बर का रात्रभर. ते पण दिवसा नाही करायचं, इकडं तिकडं हिंड म्हणजे फिरते तर पोरं बाहेर वगैरे जातात, फिरते तर इकडं तिकडं. दिवसा करायचं नाही, रात्री झोपताना लेकरांना असं तेल मॉलिश करायचं डोक्याचं. म्हणजे रात्री केलं ना आपण तेल मॉलिश डोक्याचं तर अगदी असं झोपतात की काही आपल्याला समजत नाही, असं झोपते ते. म्हणजे शांत, अगदी शांत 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 झोपतात बरं का. आपल्याला कळत पण नाही पोरं झोपलेलं, तेवढं शांत झोपतात. हातोडा हातोडा.
हे
ओ छान करा किंवा मॉलिश, असं का करत आहे तुम्ही?
माझं नावी कसं करते ना.
नावी पाशी ठेवा तुम्ही, तुम्ही करा. ते डोक्याला कुठं तर लागल की बाबा. असं का करताय तुम्ही येड्यासारखं? येड्याचा बाजार करू नका ना. छान करा मॉलिश. त्यानं डोळे झापून राहिलं ना. छान घासा घासा, नस दाबा, नस नस घासा मानीचं. पाठीमधलं पाठीमधलं नस घासा.
जवळ घे.
आता याला काम नाही.